G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
नमस्कार मित्रांनो, रोटरी क्लबचा पहिला दिवस अतिशय हसत खेळत आणि मजेत गेला. यानंतर सुरू झाला दुसरा दिवस. गेटवे ऑफ इंडियाच्या ठिकाणी भेट दिल्यानंतर रोटरी क्लबचे सर्व सदस्य थेट अरबी समुद्रामध्ये वन विभागाचे अधिकारी अनिल तोरडमल साहेब यांच्या पुढाकारामधून रोटरी क्लबच्या सर्व सदस्यांसाठी खास विशेष बोटीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यानंतर हे सर्व सदस्य समुद्र सफरीचा आनंद घेत थेट निघाले होते जगप्रसिद्ध एलिफंटा केव्हज पाहण्यासाठी.
नमस्कार.
हे सर्व रोटरी क्लबचे सदस्य एकत्र या ठिकाणी या खास विशेष बोटीमधून प्रवास करत अरबी समुद्रातील हे दृश्य.
रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटी आज सुपर संडे आहे. सुपर संडे आपण या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये अं, आयोजन करत आहे. रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीच्या वतीने यावर्षी फॅमिली ट्रिपचं आयोजन केले ते मुंबई दर्शन आणि आज या मुंबई दर्शनचा दुसरा दिवस आहे. आपण गेटवे ऑफ इंडियाच्या माध्यमातून जे भारताचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं, त्या प्रवेशद्वारातून अरबी समुद्रामध्ये आहोत आणि आता या समुद्रामध्ये असणाऱ्या लेण्यांकडे आपण चाललेलो आहोत. माझ्याबरोबर जर पाहिलं तर संपूर्ण रोटरीचा परिवार एकच सगळा कॅमेरा करून दाखवा सर, सगळा कॅमेरा करून दाखवा. सर्व रोटरी परिवार दाखवा. आपण जर पाहिलं तर माझ्यासमोर सर्व रोटरीचा परिवार या ठिकाणी आहे. हा परिवार या ठिकाणी मस्तपैकी गेल्या दोन तास अं, एक तासापासून आपण या समुद्रामध्ये आहोत आणि बोटिंग चालू आहे. फक्त रोटरी क्लबचे सर्व मेंबर्स याच्यासाठी स्वतंत्र बोट या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तुम्ही विचार करा, मुंबई, मुंबईमधील समुद्र आणि समुद्रामध्ये फक्त रोटरी परिवार, एक वेगळा माहोल आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतो. आणि अशा पद्धतीने या रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीची ट्रिप या ठिकाणी सुरू आहे. एक वेगळा आनंद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. दुसरा दिवस आहे आणि आपण आम्ही सर्वजण मस्तपैकी एन्जॉय करत आहोत. करतो एन्जॉय. गणपती बाप्पा. त्यामुळे असा सगळ्यांचा उत्साह चालू आहे. तुम्ही माझ्या समेत राहा. आता आपण लवकरच या ज्या लेण्या आहेत त्या समुद्रामध्ये अतिशय प्रसिद्ध जगप्रसिद्ध लेणी या ठिकाणी पाहणार. चला माझ्या.
या अरबी समुद्राच्या लाटांच्या सोबत हे समुद्रावरचे पक्षी देखील रोटरी क्लबच्या सदस्यांच्या सोबत त्यांच्याच नावेजवळून स्वागत करत बागडत या ठिकाणी एलिफंटा केव्हजकडे निघाले आहे. रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीचे खऱ्या अर्थाने आधारस्तंभ असणारे नितीन मामा देशमुख यांच्याशी आपण या ठिकाणी या सफरीमध्ये संवाद साधलाय. पाहूया काय म्हणाले मामा.
काय वाटतंय समुद्र सफर?
रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीच्या माध्यमातून कालपासून एक सहलीच्या ट्रिपच्या माध्यमातून मुंबई दौरा काल सुरू झाला होता सकाळी. काल दिवसभर सुंदर अशी ट्रिप समुद्रात जाऊन हेलिकॉप्टर पाहणं असेल, त्यानंतर संजय गांधी उद्यानात जाऊन वाघ, सिंह बघण्याचं काम या रोटरीच्या माध्यमातून अतिशय सुंदर आनंदाच्या वातावरणात अगदी हसत खेळत हे सगळं झालेलं आहे. आणि हे सगळं करत असताना एक कौटुंबिक सहल ज्याला म्हणतो आपण फेलोशिप, रोटरीची जी फेलोशिप असते ती खऱ्या अर्थानं या दोन दिवसात पूर्ण होताना दिसत आहे. आता सध्या या बोटीतून समुद्रातून बेटावर जाण्यासाठी आपण चाललेलो आहोत आणि त्या बेटावर गेल्यानंतर त्या ठिकाणची जी काही लेणी आहे तीही करण्याचं काम अगदी या मुलांचं अगदी सुंदर पद्धतीने चालू आहे. रोटरी खरंच एक छानसं कुटुंब असते आणि या कुटुंबात वैयक्तिक आपण त्या पद्धतीने जाऊ शकत नाही, पण रोटरीच्या या कुटुंबाच्या माध्यमातून समुद्र सहल असेल, जंगल सफारी असेल, अशा विविध गोष्टी या सहलीतून आम्हाला या दोन दिवसात पाहायला मिळत आहेत. यासाठी आपले रोटरीचे नवीन पुढील अध्यक्ष अनिलजी तोडमल साहेब यांनी या दोन दिवसाचं नियोजन अतिशय सुंदर आणि छान पद्धतीने केलेलं आहे. ते समुद्र प्रवास असेल, जंगलातला प्रवास असेल, हे सगळं अगदी जवळ पाहण्याचा योग त्यांच्यामुळे या ठिकाणी या रोटरी क्लबच्या सर्व सदस्यांना मिळालेला आहे. आणि यानंतरही पुढील येणाऱ्या वर्षात तोडमल साहेबांच्या माध्यमातून अशा नवनवीन गोष्टी, नवनवीन ठिकाणी जायला मिळेल याचा आनंद मनात आहे. तर त्यांनाही पुढील अध्यक्षपदासाठी मी सर्वांच्या तर्फे मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या काळातही रोटरीचे काम हे फक्त प्रोजेक्ट पुरतं नाही, तर अशा कौटुंबिक सहलीसाठी नक्कीच छान आणि आनंदी जाईल असं या ठिकाणी सांगावं असं वाटतं. धन्यवाद.
रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीचं आज या ठिकाणी गेटवे ऑफ इंडियामध्ये आगमन झालंय आणि सुंदर असा सहकुटुंब सहलीचा समुद्र प्रवास चालू आहे. काय आनंद आहे सांगा.
रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीच्या माध्यमातून दोन दिवसाचा हा कौटुंबिक सहलीचा प्रवास खूप छान पद्धतीने काल अ, पहिला दिवस आणि आज दुसरा दिवस म्हणून झालेला आहे. काल अ, ठाण्यामध्ये एक पेंग्विन सेंच्युरी आहे, त्या ठिकाणी व्हिजिट करता तिथे खूप छान असं खूप अ, मनोरंजन झालं. संध्याकाळी खूप छान पद्धतीने आम्ही अ, तिथून बाहेर पडल्यानंतर संजय गांधी अ, कोणतं ते संजय गांधी
राष्ट्रीय उद्यान.
राष्ट्रीय.
राष्ट्रीय उद्यान तिथे व्हिजिट केली. समक्ष असे वाघ, सिंह त्या ठिकाणी आम्ही पाहिले. खूप छान मनोरंजन झालं. आणि आज गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि अजंठा लेण्यासाठी या बोट फेरीमधनं आम्ही अजंठा लेण्यासाठी एलिफंटा केव्हज त्यासाठी चाललेलो आहोत. तर खूप छान असा हा प्रवास आणि खूप छान मनोरंजन झालेलं आहे. कौटुंबिक सहल आहे, छान पद्धतीने झालेली आहे.
ओके रे. अशा पद्धतीने अरबी समुद्राची सफर करून आम्ही सर्व रोटरी क्लबची टीम पोचली ती थेट एलिफंटा केव्हज या ठिकाणी. अनिल तोरडमल साहेब यांच्या नियोजनानुसार या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी आमची वाट पाहत होते. त्यांनी अतिशय जोरदार आणि कौटुंबिक पद्धतीने सर्व सदस्यांचे स्वागत केले. त्या ठिकाणी असलेल्या गाईडने या संपूर्ण केव्सची अतिशय सुंदर आणि ऐतिहासिक परंपरा काय आहे याची माहिती दिली. या ठिकाणी चलचित्रण करण्यासाठी बंदी असल्यामुळे फोटोग्राफ्स काढावे लागले. गाईड यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी फक्त फोटोग्राफ्स काढून या ठिकाणी नियमांचं देखील रोटरी क्लबच्या सदस्यांनी पालन केले. अतिशय ऐतिहासिक असणारी ही एलिफंटा केव्हज आणि त्या ठिकाणी हा सर्व इतिहास या ठिकाणी असणाऱ्या गाईडने आपल्याला सांगितला आहे. विशेष म्हणजे रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीचे सदस्य श्री जगदाळे सर यांच्या लग्नाचा वाढदिवस या दिवशी होता. या निमित्ताने सर्व रोटरी क्लबच्या सदस्यांच्या समेत त्यांचा लग्नाचा वाढदिवस देखील यावेळी साजरा करण्यात आला. पाहूया या केव्सबद्दल आपल्याला गाईड माहिती देत आहे.
पण जो एलिफंटाचं नाव ऐकून आलेत, एलिफंटा हे पोर्तुगीज लोक दिले नाव, त्यांचं गोव्यावरती राज्य होतं. तर पोर्तुगीज ते सोळाव्या शतकामध्ये इथे आले पाचशे वर्ष अगोदर. तेव्हा त्यांना एक दगडाचा ना हस- हत्ती दिसलं शिल्प. हा जो हाती आहे तो हाती पाहून ते ओरडाय नाचायला लागले, ओ एलिफंटा एलिफंटा एलिफंटा, म्हणून ते एलिफंटा नाव दिलेलं आहे. परंतु हा हाती इथे नाही आहे. पोर्तुगीज गेल्यानंतर ब्रिटिश लोक आले एटीन सिक्स्टी फोरमध्ये, अठराशे चौसष्टमध्ये. ब्रिटिशांनंतर एक दगडाचा हा तो हाती होता, ते उचलून घेऊन चाललो ब्रिटनमध्ये, सोविनियर आठवण म्हणून. ब्रिटिश लोक भरपूर काही चीज वस्तू आपल्याकडे घेऊन गेलेत.
तर तो हाती घेऊन जाताना बोटीमध्ये पडला, छोटे मोठे तुकडे झाले. ते विचारलं तुटलेला वस्तू आपण तेवढा कसं ब्रिटनमध्ये घेऊन जाणार? ते विचारलं इथंच कुठं सोडून जाऊया. आता आता जी मुंबई आपल्याला एक दिसते, पूर्वी एक नव्हती, सात बेटं होती, आता एक मुंबई झालेली आहे. त्यांना जवळपास बेट दिसते तिथे हाती सोडून गेलेत. तर इकडचा हाती तर मुंबईमध्ये राणीचं बाग आहे बायकाल्यामध्ये, तिथे तो हाती ठेवतो, त्याच्यानंतर एलिफंटा नाव दिलेलं आहे. आणि ही जी लेणी बनवली गुफा सहाव्या आणि सातव्या शतकामध्ये बनवलेली आहे, म्हणजे एक हजार चारशे वर्ष पूर्वीची गुफा आहे. आणि ही बनवली चालुक्य वंशाचा राजा होता, कर्नाटकचा राजा होता पुलकेशन द्वितीय सेकंड. तो राजा होता शंकराचा भक्त होता. पण त्याचं म्हणणं होतं त्यांच्या जी पिढी आहे, बोला तुम्ही बोला आपण बोला, आपली हिंदू संस्कृती काय याचा विसर पडू नये म्हणून सर्व आत्मा शंकराचे असे वेगळे नऊ रूपं बनवले आहेत. आणि जर तुम्ही मूर्त्या तुटलेल्या बघितल्यात आतमध्ये काही काहींच्या हातपाय तुटलेले आहेत, सर्व पोर्तुगीज लोकांनी शूट प्रॅक्टिस निशांवरती निशाणीबाजी मूर्त्यांवरती केलेली आहे. म्हणजे असं सांगितलं की आपल्या हिंदूमध्ये भग्न मूर्तीची पूजा केली जात नाही, दुसऱ्या मूर्तीची. तर पोर्तुगीज लोकांचं म्हणणं होतं आपण जर मूर्त्या तोडल्या तिथे कोणी पंडित पूजा राहणार नाही आणि पूजा वगैरे काही होणार नाही. समजलं? आतमध्ये शंकराचे नऊ रूप आहेत, आपल्याला मी एक एक करून माहिती देतो. आतमध्ये तुम्ही फोटो काढू शकता आतमध्ये, फक्त व्हिडिओ शूटिंग आतमध्ये अलाउड नाही आपल्याला. ओके.
टाळ्या.
समुद्र सफर पूर्ण झाली, एलिफंटा केव्हज पाहून झाला आणि त्यानंतर पुन्हा एकदा रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीचं सर्व पथक गेटवे ऑफ इंडियाला आले. त्या ठिकाणी गेटवे ऑफ इंडियाची पाहणी करण्यात आली, मनमुराद फोटोग्राफी काढण्यात आली आणि त्यानंतर सर्व सदस्य कर्जत तालुक्यातील भूमिपुत्र असणारे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट संदीप गवारे यांच्या निवासस्थानी सर्व रोटरी क्लबच्या सदस्यांना स्नेहभोजनाचं आयोजन त्यांनी केले होते. अशा पद्धतीने rotary club of Karjat city यांचा हा स्नेह मेळावा आणि अभ्यास दौरा दोन दिवस अतिशय आनंदाने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाला. पाठ्यपुस्तकाच्या पलीकडे जाऊन इतिहास, पर्यावरण, वन्यजीवन, स्थापत्यकला व नागरी विकास यांचा सखोल अभ्यास करण्याची संधी या निमित्ताने मिळाली. रोटरी क्लबचा प्रवास सुरू झाल्यानंतर पुणे येथील रावेत येथे सहलीचे आगमन होताच पुण्याचे ए सी पी सुनील कोराडे यांनी सहकुटुंब सर्वांचे स्वागत केले आणि सुंदर असा या ठिकाणी ब्रेकफास्ट सर्व सदस्यांना दिला. त्यांची भेट ही एवढी सुंदर होती की प्रत्येक रो रोटरी क्लबच्या सदस्यांना ते आपल्या कुटुंबातीलच सदस्य आहेत अशा पद्धतीची भावना यावेळी निर्माण झाली. यावेळेस फोटो सेश फोटो सेशन होऊन रोटरी क्लबचा पुढचा प्रवास या ठिकाणी सुरू झाला. त्यानंतर पहिल्या दिवशी मुक्काम केल्यानंतर सर्वजण अतिशय सुंदर अशा हॉटेलमध्ये मुक्कामासाठी थांबले होते. त्या ठिकाणी देखील रोटरी क्लबच्या सदस्यांनी मनमुराद आनंद लुटला. याशिवाय Jehangir art gallery, Marine Drive, Worli Sea Link, coastal road पाहताना शहरी नियोजन, वाहतूक व्यवस्थापन आणि आधुनिक पायाभूत सुविधांचा विकास व विषयांचा अभ्यास या ठिकाणी झाला. हा उपक्रम पर्यटनातून शिक्षण, अनुभवातून प्रबोधन आणि सहवासातून मूल्यसंस्कार देणारा अभ्यास दौरा ठरला. रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीने सामाजिकदृष्ट्या सजग, जाणकार आणि जबाबदार नागरिक घडवण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल टाकल्याचे मत सहभागी सदस्यांनी व्यक्त केले आणि या विशेष सहलीच्या नियोजनाबद्दल निवृत्त वनाधिकारी आणि रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीचे सदस्य अनिल तोरडमल साहेब यांना सर्व रोटरी क्लबच्या सदस्यांनी विशेष धन्यवाद दिले. अतिशय सुंदर नियोजन आणि उत्कृष्ट नियोजन यामुळे कुठेही कसलाही त्रास कोणत्याही सदस्यांना जाणवला नाही. विशेष म्हणजे तोरडमल साहेब सहकुटुंब या सहलीमध्ये सहभागी झाले होते.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.